जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. रब्बीच्या हिरव्यागार स्वप्नावर गारपिटीचे अवकाळी तडाखे, अडीच हजारांहून अधिक हेक्टरवरील पिकांना बसला अवकाळीचा फटका. कोरेगाव भीमा येथे चोख बंदोबस्त, विजयस्तंभ अभिवादन सोहळ्यानिमित्त पाच हजार पोलीस, एसआरपीएफच्या बारा तुकड्या तैनात. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सतीश प्रधान यांचे निधन. कांगारूच्या शेपटाने भारताला झुंजवले, भारताने बुमराह-सिराजमुळे मिळवलेले वर्चस्व गमावले, लायन बोलँड यांच्या दहाव्या गड्यासाठी अर्धशतकी भागीदारी. नव्या वर्षी देणार लाखो नोकऱ्या, कंपन्यांनी झटकली मरगळ, हवे मजबूत मनुष्यबळ, तरुणांना अनेक संधी. सायबर पोलिसांची तांदूळ जप्ती वादात गुन्हे नोंदविण्याचे हायकोर्टाचे आदेश, पोलीस आयुक्तांना हायकोर्टाचे निर्देश. प्राजक्ता माळीच्या सन्मानाला कुठेही बाधा येऊ देणार नाही, मुख्यमंत्री फडणवीस यांनी भेटीदरम्यान दिली ग्वाही. दारूच्या नशेत कर्तव्यावर पोलीस शिपाई निलंबित, लाच मागणाऱ्या उपनिरीक्षकाविरोधात कारवाई. छतावरील सौरऊर्जा निर्मितीत महाराष्ट्राची पॉवरफुल कामगिरी, केंद्राकडून मिळाली दोनशे साठ कोटी एक्याण्णव लाख रुपये प्रोत्साहनपर रक्कम. डॉ. मनमोहन सिंग यांच्या अस्थींचे यमुना नदीत विसर्जन. दिवंगत माजी पंतप्रधान डॉ. मनमोहन सिंग यांच्या अस्थी कुटुंबीयांनी मजनू का टिला गुरुद्वाराजवळ यमुना नदीत विसर्जित केल्या. यावेळी डॉ. सिंग यांच्या पत्नी गुरशरण कौर, त्यांच्या तीन मुली आणि इतर नातेवाईक उपस्थित होते. नवी मुंबई विमानतळावर व्यावसायिक विमानाचे यशस्वी लँडिंग, अखेर ठरले नव्या वर्षात सतरा एप्रिलपासून प्रवासी, कार्गो सेवेचा होणार प्रारंभ, मार्चपर्यंत मिळणार आवश्यक त्या सर्व परवानग्या. रामदास आठवलेंनी घेतली देशमुख कुटुंबीयांची भेट, फरार आरोपींना पकडण्यास उशीर चांगले नाही, पोलिसांनी दबावाखाली काम करू नये: आठवले. थोडक्यात सविस्तर माहिती. संतोष देशमुख हत्याप्रकरणी केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले सध्या बीडमध्ये आहेत. जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन त्यांनी या प्रकरणाची या हत्या प्रकरणाची माहिती घेतली. त्यानंतर संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले गेले. फरार आरोपींना पकडण्यास उशीर होतोय हे चांगले नाही, असे आठवले म्हणाले. पोलिसांनी कुणाच्याही दबावाखाली काम करू नये, असे ते यावेळी म्हणाले होते.
आरोप सिद्ध न होता राजीनाम्याची मागणी अयोग्य, केसरकरांनी धनंजय मुंडेंची केली तूर्त पाठराखण, वाल्मिक कराडच्या अटकेबाबत केले आश्वस्त. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करणे अयोग्य असल्याचे शिंदे गटाचे आमदार दीपक केसरकर यांनी म्हटले आहे. आरोप सिद्ध न होता राजीनाम्याची मागणी अयोग्य आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यामागे राजकारण असू शकते, असा आरोपही दीपक केसरकर यांनी केला आहे. ते आज माध्यमांशी बोलत होते. लाडकी बहीण योजनेचे अर्ज तपासणार, या महिलांची नावे वगळण्यात येणार. अपात्र महिला या असतील ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणे, कुटुंबातील सदस्य नोकरीला असल्यास अपात्र ठरणार आहे आणि इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेत असल्यास महिला ह्या महिला अपात्र ठरणार आहेत. उद्यापासून सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार पीक विमा. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात राज्यभरातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार असल्याचे सरकारने जाहीर केले आहे. सुमारे एक कोटी एक्केचाळीस लाख शेतकऱ्यांना प्रधानमंत्री फसल विमा योजना योजनेअंतर्गत नुकसान भरपाई मिळण्याची तयारी आहे. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.